मुलांनो, आज आपण आपल्या मराठी या धड्यामधला शेरास सव्वाशेर हा धडा बघतोय. शेरास सव्वाशेर म्हणजे एकापेक्षा एक वरचढ. म्हणजे मी काहीतरी केलं तर माझ्यापेक्षा कोणतरी हुशार असतं, त्याला शेरास सव्वाशेर म्हणतात. आलं लक्षात? ही एक म्हण आहे शेरास सव्वाशेर. आणि या शेरास सव्वाशेरच्या आधारितच हा आपल्याला आपण आज धडा बघतोय, शेरास सव्वाशेर. तर नाना काका नावाचा एक माणूस घुंगूर काठी आपटत शेताच्या बांधावरून फिरत होते. घुंगूर काठी म्हणजे ज्या काठीला पुढं असे घुंगूर बांधलेले असतात. घुंगूर म्हणजे छोटे छोटे छुमछुम वाजणारे जे असतात, शेळीच्या गळ्यात, कधी कधी मांजराच्या गळ्यात छोटे घुंगराचा पट्टा असतो. तर तशी घुंगराची काठी घेऊन नाना काका शेताच्या बांधावरनं फिरत होते. म्हणजे मळ्यामध्ये जो बांध असतो शेताकडे, त्या बांधावरनं फिरत होते. वाऱ्यावरून डोलणारी समोरची शेती पाहून त्यांचे मन आनंदाने डोलत होते. मन आनंदाने डोलणे म्हणजे त्यांना निबर सोन्यासारखे पिवळे भाताचे पीक. निबर म्हणजे काढणीला आल्यानंतर, खुरड्यानंतरचं जर आपण ज्वारीचं पीक बघितलं तर ज्वारी पांढरी दिसते, त्याला निबार ज्वारी म्हणतात. मका जर निबार बी म्हणलं तर तो पांढऱ्या रंगाचा असतो, पूर्ण पिवळा, आणि कवळा असेल तर साधारण पांढरा असतो. असं निबार पीक त्यांचं नाना काका शेतात भाताचं पीक होतं. काय होतं? तांदूळ. भाताचं पीक म्हणजे काय होता? तांदूळ. मग पीक कापलं, नंतर कापणी, जोडणी आणि मग मळणी. मळणी म्हणजे यंत्रामध्ये टाकून आता मळणी करतात आणि मग ती कणगीत ते तांदूळ पडेल अशी बेगमी. बेगमी म्हणजे काय? वर्षभराची बेगमी म्हणजे वर्षभर धान्य पुरेल इतकं साठवणे, त्याला बेगमी म्हणतात. विचार त्यांच्या मनात येत होता. म्हणजे आता आपलं पीक आलेलं आहे, आता मी ह्याची कापणी करणार, पुन्हा त्याची मळणी करणार आणि कणगीत भरून ठेवणार आणि वर्षभर माझ्या कुटुंबाला मला हे पुरणार, ही माझ्या संपूर्ण कुटुंबाची बेगमी आहे, असं नाना काकाच्या मनात विचार आला. निसर्गाने करुणा केली. निसर्गाने करुणा केली म्हणजे निसर्गानं त्या पिकासाठी योग्य वेळी पाऊस पडला, भरपूर पाऊस पडला आणि ह्या नाना काकाच्या शेतामध्ये भरपूर असं पीक आलं. निसर्गाने करुणा केली, भाते पिकून पिवळी झाली, म्हणजे काढणीला आला. कुठलं पण मळ्यातलं पीक पिवळं कधी होतं? ज्यावेळी काढणीचं टाईम येतं, त्याचा कालावधी पूर्ण होतो, त्यावेळी मक्याचं ताट पिवळं दिसतं, ज्वारीचं ताट पिवळं दिसतं, ऊस पण पुढे गेला तर पिवळी पिवळी ताटं दिसतात. त्यावेळी आपण त्याची कापणी किंवा तोडणी करत असतो. तसं नाना काकाच्या शेतातलं भाताचं पीक काढणीला आलेलं आहे. असं गाणं नाना काका काय करायला लागला, असं गाणं गुणगुणत नाना काका माळावरच्या शेतापाशी थांबले.
दाणे भरलेल्या लोंब्या आडव्या पडल्या होत्या. म्हणजे हे जे तांदळाचं पीक आहे हे नाना काकांनी कापून माळावरच्या वस्तीजवळ टाकलं होतं आणि त्या तांदळाच्या लोंब्या, जशा गव्हाच्या लोंब्या आहेत, आता आपल्याकडे तांदळाचं पीक नाही पण गव्हाचं पीक बघितलंय, वर असे जे त्याला बिया असतात त्याला गव्हाची लोंबी म्हणतात, तशाच प्रकारचं तांदळाची लोंबी असते. अशा लोंब्या खाली जमिनीवर आडव्या पडल्या होत्या, म्हणजे काही पेंड्या पडल्या असतील. आणि ह्या शेताची नासाडी चालू होती, म्हणजे रानात आडवं पीक पडले की बघा शेताची नासाडी होती, उंदरं लागतात, घुशी लागतात, वाळवी लागते. म्हणून शेतकरी काय करतो, कापणीनंतर पीक पेंड्या उभा करून ठेवतो आणि लवकरात लवकर मळणी करतो. शेतावर उंदीर मामा कोपले होते. कोपले. नाना काकांनी एक प्रयोग करण्याचं ठरवलं. आता नाना काकांनी काय प्रयोग केला बघा मुलांनो, त्यांनी शेताजवळच्या माळावर एक मोठा असा गोल खड्डा खणला. मोठा काय केला, गोल खड्डा खणला. त्या खड्ड्यात पत्र्याचे एक मोठे पिंप ठेवले. पिंप, पत्र्याचा मोठा डब्बा, त्याला पिंप म्हणतात. जो फुटका असेल वापरून, घरातला वापरून खराब झालेला, त्यांनी शेतात नेऊन ठेवलेला जो पत्र्याचा पिंप आहे तो त्यांनी काय केला, तिथं खड्डा काढला आणि त्यात ठेवला. आणि त्याच्यामध्ये अर्धे अधिक पाणी भरले. म्हणजे त्या पत्र्याच्या पिंपामध्ये पाणी किती भरलं, अर्ध्यापेक्षा जास्त, अर्धे अधिक म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त पाणी भरले. आणि त्याच्या मोकळ्या तोंडावर, म्हणजे त्या पिंपाचा जे वरचा कापलेला भाग असतो त्याच्या मोकळ्या तोंडावर काय केलं त्यांनी, एक तर्फेसारखी हलकी हलकी लांब फळी बसवली. तर्फेसारखी, आता तरफ म्हणजे काय, त्यांच्या मोकळ्या तोंडावर एक तर्फेसारखी हलकी लांब फळी बसवली. आता ही लांब फळी का बसवली असेल, तर त्यावर उंदीर पकडायची काहीतरी नाना काकाची योजना दिसते. पिंपावरच्या फळीच्या टोकाला, म्हणजे जो पिंपावर फळी झाकलेली होती हलकी, त्याच्या एका टोकाला नाना काकांनी काय केलं, तळलेली भजी ठेवली. काय केलं, तळलेली भजी ठेवली. अंधार पडला आणि नाना काका शेतावरून घरी आले. त्या उंदराला पकडण्यासाठी नाना काकांनी जी योजना केली होती, पिंप खड्ड्यात ठेवला होता, पिंपात अर्ध्यापेक्षा जास्त पाणी भरलं होतं, पिंपावर झाकलेली फळी जी होती ती अशी अधांतरी ठेवली होती, तराफा म्हणतात तिला, हलकी फळी ठेवली होती. आणि त्या फळीवर काय ठेवलं होतं मुलांनो, तळलेली छान भजी ठेवली होती. आणि नाना काका घरी गेले. सर्वत्र सामसूम झाल्यावर उंदराची टोळी बाहेर आली. नाना काका घरी गेल्यावर सगळे उंदीर, वातावरण शांत झाले म्हणजे सगळी टोळी, 9-10 जणांची उंदराची टोळी बाहेर आली. टोळी म्हणजे एकत्र, टोळी म्हणजे काय, एकत्र आले. तळलेल्या भज्याचा खमंग वासाने सर्वच उंदीर ते पिंपाच्या जवळ धावत धावत आले. वास आला उंदरांना तळलेल्या भज्याचा, उंदीर सगळीकडे तिथं जमा झाले. पिंपावर ठेवलेल्या फळीच्या टोकाला भजी ठेवलेली त्यांना दिसली. ते पिंपावर चढले आणि फळीच्या एका टोकाला भजी दिसलं. मग उंदराने घाय केली. घाय घाईने 3-4 उंदीर पटकन त्या फळीवर पुढे गेलं आणि भजी खायला नादाला लागलं. जसं ते उंदीर, सगळेच उंदीर पुढे पुढे गेलं, तशी पुढं त्या फळीच्या त्या टोकाला सगळं उंदीर गेल्यामुळे फळी मागणं उचलली. उचलल्यामुळे उंदीर सगळं कुठे पडलं? पाण्यात पडलं. उंदराला काही भजी खायला मिळाली नाही. सगळे उंदीर बुडून मरून गेले. सकाळी सकाळीच अधीरतेने, अधीरता म्हणजे उत्सुकता, अधीरता म्हणजे काय? सकाळी सकाळीच अधीरतेने, अधीरतेने म्हणजे उत्सुकतेने, काहीतरी घडलं असेल, नवीन काहीतरी पाहायला मिळेल अशा हिशोबानं नाना काका त्या पिंपापाशी गेले. जो पिंप आदल्या दिवशी ठेवला होता तिथं गेले. आपली युक्ती सफल झालेली पाहून, सफल म्हणजे यशस्वी, सफल म्हणजे काय? यशस्वी झालेली पाहून नाना काकाला खूप समाधान वाटले. समाधान वाटणे. नाना काकाने पुन्हा काय केलं, त्या दिवशी दुसऱ्या दिवशीच्या संध्याकाळी पुन्हा त्याच पिंपावर तशीच फळी ठेवली, त्याच्यावर पुन्हा खमंग भजी ठेवले. नाना काका दुसऱ्या दिवशी संध्याकाळी घरी आले. परत दुसऱ्या दिवशी सकाळी नाना काका पिंपाजवळ गेले, उंदरं मरून पडले असतील म्हणून बघायला. तर बघूया, फळीवरची भजी सगळी फस्त झालेली. फस्त झालेली म्हणजे खाऊन संपवलेली, उंदराने खाऊन संपवली. आणि पिंपात वाकून बघितलं, एक पण उंदीर पडला नाही. हे कसं झालं असेल असं नाना काका विचार करायला. काल तर सगळे उंदीर भजी खायला आले आणि सगळे उंदीर पाण्यात पडून मरून गेले, आज एक पण उंदीर पडला नाही पाण्यात आणि भजी मात्र संपले, हे कसं शक्य झालं? नाना काका विचार करायला लागले. नाना काकाला आश्चर्य वाटलं आणि त्यांनी म्हणले, हे कसं उंदराने केलं असेल हे आपण जाणून घ्यायचं, बघायचं. जाणून घ्यायचं म्हणजे काय करायचं? बघायचं. मग नाना काकांनी काय केलं, पुन्हा तिसऱ्या दिवशी तसाच पिंप ठेवला, तशीच फळी ठेवली, तसेच भजे ठेवले. आणि नाना काका काय केले, एका झाडाच्या बुडक्याच्या पाठीमागं संध्याकाळच्या वेळेला नाना काका लपून बसले. चांदणं, चांदोबा आकाशात आलेला, चांदणं पडलेलं आणि दिसत होतं, पौर्णिमेची रात्र असावी अशा हिशोबाने तो चांदोबा दिसतोय आणि चांदणं होतं. नीरव शांतता, नीरव शांतता म्हणजे एकदम शांतता, कशाचाही आवाज येत नव्हता, त्याला नीरव शांतता म्हणायचं. एकदम शांतता, नीरव शांतता पसरलेली होती. आणि उंदराची फौज स्वारीवर निघाली. स्वारी कशाची स्वारीवर निघाली होती? भजी खाण्याच्या कामावर. आदल्या दिवशी त्याने भजी खाल्ली होती आणि तीच उंदरं दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आता भजी खायला चला म्हणून सगळी फौज, उंदराची टोळी सगळी निघालेली होती.
मोठ्या अधीरतेने उंदीर पिंपापाशी जमले. उत्सुकतेने, आज काय ठेवलं खायला म्हणून सगळं उंदीर त्या पिंपापाशी जमलं. आपापसात काहीतरी कुजबुजलं. कुजबुजले म्हणजे बारीक सारीक बोलणे, कानाजवळ बोलणे, हळू आवाजात बोलणे, त्याला कुजबुजणे म्हणतात. तशी उंदराने छोटीशी काहीतरी छोट्या आवाजात चर्चा केली, कुजबुजले आणि त्यांनी काहीतरी ठरवलं असेल. नाना काका त्या झाडाच्या आडून बघत होतं उंदरांचं काय काय चाललंय. काल भजी तर खाल्ली आणि उंदीर पाण्यात एक पण पडलं नाही म्हणल्यावर नाना काकानं आज ठरवलं होतं की कसं तरी हे उंदीर नेमकं काय प्लॅन करतायत किंवा ह्यांनी भजी कशी खाल्ली असतील हे बघायसाठी नाना काका तिथंच झाडाच्या दडले होते. आणि नाना काकांनी हे सगळं बघितलं की उंदीर काहीतरी कुजबुजायला लागलेत. आणि असं त्यांचं कुजबुजून झाल्यानंतर त्यांच्यापैकी 4-5 उंदीर पिंपा बाहेरच्या फळीच्या टोकावर बसले. म्हणजे फळीची दोन टोकं असतात, मागल्या बाजूला 4-5 उंदीर बसले. 5-6 जण असतील, त्यापैकी 4-5 उंदीर बसले आणि त्यातला एक उंदीरच पुढे जायचा. एक उंदीर भज्याकडे जायचा, भजी खायचा आणि तो माघारी यायचा. आता एक तिकडे गेल्यामुळं फळी अशी उचलणार आहे का? नाही, कारण मागं वजन जास्त आहे. तो भजी खाऊन आला की तो मागं थांबायचा, त्यापैकी दुसरा उंदीर पुढे जायचा. म्हणजे एका वेळी किती उंदीर जायला लागले? एकच पुढे जायचा. त्यामुळे ती फळी अशी कलंडत नव्हती, त्यामुळे सगळे उंदीर पाण्यात पडत नव्हते. ही उंदराने अशी आयडिया केली, प्रत्येकानं एक एक करून ह्यानं जायचं, भजी खायचं, पोट भरली माघारी यायचं, पुन्हा फळीवर मागं बसायचं, पुन्हा दुसऱ्यानं जायचं, त्याचं खाऊन झाले की तो माघार येणार. असं एक एक करून सगळे उंदीर पुढं गेले, एक एक जण पुढे गेले आणि एक एक जण भजी खाऊन माघारी आले. भजी संपली आणि उंदीर मात्र तिथनं भजी खाऊन दुसरीकडे निघाले. अशा पद्धतीनं शेरास सव्वाशेर भेटले. नाना काकापेक्षा उंदीर हुशार निघाले इथं, है की नाही? शेरास सव्वाशेर भेटलेल्या त्या चतुर उंदीर मामांची युक्ती पाहून नाना काकाने आपल्या कपाळावर हात मारून घेतला. कपाळावर हात मारून घेणे म्हणजे निराश होणे, निराश होणे. आणि नाना काका निराश होऊन तिथून निघालेले आहेत.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.